सो आता आम्ही कुठं आहोत? एअरपोर्टवरती आहोत आणि आता आम्ही फिरायला चाललो कुठे ते तुम्हाला समजेलच, या ब्लॉगमध्ये नाही सांगणार. तर तुम्हाला दिसतच असेल आम्ही किती एक्सायटेड आहोत जायला, म्हणजे एक्सायटेड आहोतच. आणि आमची चारची फ्लाईट आहे, सो आम्ही लवकरच आलो. बघूया आता कसं काय ते. भीती वाटते जायला थोडंसं, म्हणजे नेहमी आपण अशी बघायचो विमान आणि पहिल्यांदा आम्ही बसणार आहोत. सो फिलिंग वगैरे तुम्हाला सांगू आम्ही कसं काय ते. हा, तर आता मी जस्ट एंटर करतो इथूनच सावकाश. आणि तुम्हाला दिसतोय किती मोठा सहारा एअरपोर्ट इकडे आहोत आम्ही. सो गाईज, आतून बघा दिसतोय.
हो गेलो.
आता आम्ही तिकीट वगैरे चेकिंग केलंय, आता बॅग चेकिंगसाठी टाकतोय, बोर्डिंग पास वगैरे घ्यायचं.
पोचलो वर.
सो कसं भारी आहे.
हो तिकडे.
पाससाठी चाललोय. तिथे तुम्हाला लाईन दिसते एअर इंडियाची. आम्ही बोर्डिंग पास काढण्यासाठी थांबलो तिथे
हो.
आणि then आम्ही थोडंसं फोटोशूट वगैरे करू. आतमध्ये अजून बराच वेळ आहे, आम्ही खूप लवकर आलो, पण गर्दी आहे इथे बरीच. बेल्ट वगैरे ते काढायला लागलं, जे काय होतं ते सर्व. बॅग वगैरे चेक झाली आणि आता आम्ही इथून पुढे चाललो.
नको घेऊ नको.
<laughs> इकडे खूप चेकिंग असं दिसते तुम्हाला. के लिए जा रहे की आमची भूक लगी आहे आणि थोडाफार फोटोशूट करू. आणि गाईज, तुम्हाला माहित आहे लाईफमध्ये पहिल्यांदा आम्ही फ्लाईटने चाललोय आणि एवढ्या मोठ्या एअरपोर्टवरती आलोय. सो मोर एक्सायटेड, तुम्हाला एक्साइटमेंट दाखवूच आम्ही आणि आम्ही रील्स वगैरे पण अपलोड करू इंस्टाग्रामच्या आय डीवर. आणि आता सलोनी ब्लॉग्स नाही, सलोनी सौरभ ब्लॉग्स हे नाव ठेवणार आहे मी. सो तुम्ही सगळे ब्लॉग कंटिन्यू करा आणि आपले ब्लॉग अजून असतीलच बरेच. पहिला आपण काहीतरी खायचं की व्हिडिओ करायचं
खायचं खायचं.
त्यांना विचारायला पाहिजे. ते खायला घेतले. सगळं जे काय पाहिजे ते सगळं खायला भेटेल तुम्हाला. मी घेतलंय बरंच काय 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 काय.
सो गाईज, इथे तुम्हाला जे जे काय काय पाहिजे ते ते खायला भेटेल. इथे मस्त मस्त काय काय, बरंच काय काय. सो मी जेवले, कलिंगड घेतले, मी दूध घेतलंय. इथून मी एक फ्रुटी घेतली आणि जास्त थंड पण नाही. इथे म्हणजे जे पाहिजे ते घेऊ शकतो आपण खायला. मस्त राईस, बिर्याणी, चिकन वगैरे सगळं असतं. मी खाल्लंय आणि आता मी कॉफी मला आवडली नाही, कलिंगड खाल्लं आणि मी आता एक फ्रुटी घेतली. सो एअरपोर्टवरच आतमध्ये. सो इथे तुम्हाला प्लेन. तर आता मी थोड्या वेळात याच्यात बसणार आहोत. इथून केवढे मोठे दिसते समोर, जवळून किती मोठे दिसत असेल अजून. ते उडते की लँड झाले का?
लँड झाले.
झालं. आणि दिसते तुम्हाला, त्याच्यामधून आम्ही जाणार आहोत. सो गाईज, फायनली आम्ही चाललो आणि आमचा प्लेन तिथे लागलाय आणि आम्ही आता चाललो. भेटू भेटू सांगू थोड्या वेळा. <laughs> सो दिसते तुम्हाला आमचा प्लेन इथे लागलाय बघा. सो कसं वाटतंय तुला?
मस्त आता भारी.
भारी वाटतंय.
रोहनची आठवण येते खूप. इकडे आलोय तरी.
<laughs> घेऊन यायचंच ना मग त्याला पण.
एकविराला घेऊन जाणार आहे मी, एकविरा.
हो काय, जा जा, आधी गेलाच फसवून. ए, ही आहे की ती आहे? ही ती लागले, ती नाही लागले.
ठीक आहे.
मी एंटर करते प्लेन मध्ये.
वरती बघ तू.
बघितलं बॅग वरती ठेवायला.
अठरा आहे, एटीन आहे बघ.
हा हम्म
Twenty nine B in the next cabin.
Eighteen.
Sorry, eighteen B in this cabin, ma'am, just follow the seat numbers.
So guys, कसली भारी आहे बघा आतून.
एटीन सी ए बी
बी. थांब, मला विंडो सीट पाहिजे.
एक मिनिट, हे वर टाक ना, हे वर टाक.
आ, मी मारेन. मी टाकू? तू टाक. तर गाईज, आतून बघा केवढी मोठी आहे. तीन तीन सीट इथे तीन, इथे तीन अँड then तिथे पण आहे. बसू तर पकड. नक्की हीच आहे ना? तर आमची अठरा बी होती, तर आम्ही आता इथे.
ठीक आहे, हे देख, अठरा बी एक.
हा ओके. आणि हा एक. तर आम्ही विंडो सीट खास घेतली आहे, माहिती आहे का? बाई, केवढं मोठं दिसते इथून.
पंखाच आहे आपल्याला आला.
हो रे. आणि दिसते तुम्हाला पूर्ण प्लेन आतमधून. फायनली बसलोय आणि मी विंडो सीट घेतली. मला अशी व्हिडिओ पण करायची आहे एक. तर एवढा मोठा प्लेन आहे ना, आतमधून तीन तीन सीट आहेत पूर्ण. त्या साईडला तीन लाईन आहेत अशा आणि आम्ही समोरच आहोत. ते पंखा आहे. तर बघूया अजून आता लँड वगैरे झाल्यावरती वरती गेला तर एक्सायटेड. सो तुम्ही कंटिन्यू करा. मी चालू केली आहे रिटर्न. तर अं, भीती वाटते की
हो,
भीती वाटते कारण आ- आम्हाला फक्त हा आम्ही फर्स्ट टाइम आमचा एक्सपिरियन्स आहे.
ते वाटणार आहे, फर्स्ट टाइम बसतो.
सो कसं वाटतं तुम्ही सांगायलाच. म्हणजे वरती जाताना भीती वाटते, बाकी बघू आता. आणि आतमध्ये अजून येत आहेत पॅसेंजर्स, गर्दी आहे फुल मोठ, जाम मोठ्या आहे आतमधून. वाढला आता स्पीड, अबे डायरेक्ट उपर. कानाला धडा बसल्यासारखं झालं.
उडालं उडालं.
ओ या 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 म्हणत. सो गाईज, आमचं प्लेन उडालं, वरती गेलं.
फायनली वर आलं.
थोडस भीती वाटली उडताना मला. आवडतं बघ, माझं भूतासारखं झालं.
अरे यार, ही पाती आहे, काय नाही दिसत.
दिसेल नंतर, सरळ होते. अजून वरतीच आहे ते बघ, वरतीच आहे अजून ते बघ.
आणि माझ्या पोटात गोळा आहे.
ते पाण्यात होतात आपण. ते बघ, तिकडे बघ वरती.
नाही, मी नाही बघत.
बघ.
मी नाही आली. वरती वरती जातो. आता आम्ही अशी अशी चाललो, अजून सेट नाही झालाय, त्याच्यामुळे असं वाटतं असं काय कधी. तर हे बघा गाईज, वरती आले, दिसते तुम्हाला?
हे बघ, असं आहे
कुठला आहे? काय दिसते?
सेट झाले ना अजून.
सेट होते काय?
तुला असं आहे समज समजतंय तुला? तू असे
खायला खातोय आता आम्ही नूडल्स, चिकन. हे काय
स्वीट आहे ते.
स्वीट काहीतरी.
वसाडे खायला बसले आहे, मिळत नाही त्याला.
व्हेज पण नॉनव्हेज पण, पण आम्ही नॉनव्हेज
खा खा, खाऊन घे.
पुन्हा खाणार.
मला विचारलंस. क्लायमेट
सो गाईज, जस्ट आम्ही दिल्ली एअरपोर्टला पोहोचलो आता आणि आमची बॅग कलेक्ट करतो इथून. आणि सो गाईज, आता आम्ही इथून टॅक्सी पकडतोय. आम्हाला काश्मीरी गेटला जायचं आहे, तिथून आमची बस आहे. तर आम्हाला लेट झाला ऑलरेडी, सो विचारते जाणार आहे का तिथे, नाहीतर आम्ही दुसरी टॅक्सी बघतो इथे. आणि बाहेर एवढी हीट.